आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाडक्या बहिणी योजनेच्या केवायसीची मुदत शासनाने नाही वाढवल्यास बहुजन विकास अभियान महाराष्ट्र लाठणे सत्याग्रह करण्याचा इशारा. बहुजन विकास अभियानच्या वतीने उपजिल्हाधिकारी उदगीर यांना व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी योजनेच्या महिलांची केवायसीची मुदत किमान चार महिने वाढवा अशी मागणी आक्रोश आंदोलनाद्वारे करण्यात आले. अनेक महिला आज विविध कारणाने या नावापासून वंचित राहिले आहेत. जवळपास महाराष्ट्रामध्ये सदतीस लाख महिला केवायसी न झाल्यामुळे आज या योजनेपासून वंचित आहेत. ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे त्याच महिला आज केवायसीमुळे बाहेर फेकल्या जात असतील तर त्यांच्यावर तो अन्याय आहे. या केवायसीची मुदत जर वाढत नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. कारण अनेक वेळा सर्व्हर बंद असल्यामुळे, कधी कधी गर्दी असल्यामुळे, साईट बंदमुळे असे अनेक अडचणीमुळे केवायसी करण्यापासून महिला या लांब राहिल्या, मात्र त्यांनी केवायसी केली नाही. म्हणून तात्पुरती काही महिन्याची मुदत त्याला देऊन या योजनेपासून त्यांना दूर ठेवण्यात येऊ नये ही रास्त मागणी बहुजन विकास अभियानाची आहे. जरी मागणी मान्य नाही झाली तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर, मानसिंग पवार, हबीब पठाण, सरोबाई सूर्यवंशी, तेजाबाई कांबळे, शकुंतला जाधव, सुमित्राताई पाटील, जयश्री पवार, सुलोचना कांबळे, नरसिंग गोखले, सामाजिक कार्यकर्ते नामदेव बामणे, निवृत्ती भटकुळे, शिवमूर्ती उमरगेकर, सतीश वाघमारे, प्रेम तोगरे, रवी डोंगरे, भीमराव वाळसपुरे, अमोल सूर्यवंशी, माधव शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
वतीने आज सर्व पदाधिकारी विविध सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत की लाडक्या बहिणीची केवायसी वाढवण्याची मुदत किमान चार महिने मिळावी आमची मागणी आहे. बहुजन विकास अभियानाची मागणी आहे किमान ही मुदत चार महिने मिळावी. कारण अनेक लाडक्या बहिणी, जवळपास सदोतीस लाख लाडक्या बहिणी या केवायसी मुळे आज वंचित आहेत. जी योजना लाडक्या बहिणीची आहे ती लाडक्या बहिणीची योजना त्या बहिणीला मिळत नाही आज फायदा, नको त्या लोकांना फायदा मिळाला आहे. मात्र आज या केवायसी मुळे वारंवार ते हँग होत असल्यामुळे, इंटरनेट बंद असल्यामुळे आणि गर्दी असल्यामुळे ह्या सर्व समस्या तोंड देऊन आज लाडक्या बहिणीला चौतीस लाख लाडक्या बहिणीला महाराष्ट्रामध्ये आज या केवायसी मुळे वंचित राहावं लागलं आहे. म्हणजे केवायसीची मुदत वाढण्यात यावी. केवायसीची मुदत वाढवून प्रत्येक महिलांना किमान एकवीसशे रुपये दर महिना देण्यात यावं. कारण अनेक महिला गरीब आहेत, अनेक महिलांचे नवरे नाहीत, अनेक महिला विधवा आहेत, अनेक महिला आपल्या हलाखीचं जीवन जगत आहेत. अशा महिलांना या योजनेचा फायदा होणार आहे. पण महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, तुम्ही त्याची जी रक्कम आहे ती रक्कम वाढवा आणि केवायसीची किमान तुम्ही आम्ही केवळ चार महिने वाढवावी ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आम्ही सातत्याने विविध आंदोलने करून शासनाला जाहीर करण्याचं काम करत आहोत. मी आज सर्वांच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने, बहुजन विकास अभियानच्या वतीने शासनाला विनंती करत आहोत. तर शासनाने विनंती मान्य नाही केली तर बहुजन विकास अभियान महिलांच्या न्याय हक्कासाठी विविध असे प्रचंड आंदोलन करून आम्ही शासनाला जागे करणार आहोत. सांगू इच्छितो. जय हिंद.